तुमच्या वास्तूची जी देवाची दिशा आहे, म्हणजे अर्थातच ईशान्य दिशा आपण जास्त प्रेफरेबल समजतो, पण काही कारणाने तुमचा देवारा थोडाफार शिफ्ट असेल, आयदर तो पूर्वेला असेल किंवा उत्तरेला असेल, तर अशा ठिकाणी तुमच्या देवाच्या देव्हाऱ्याच्या ठिकाणी तुम्हाला एक पाण्याचा बाऊल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये कमळाचं फूल ठेवायचं आहे. आता तुम्हाला करायचं आहे काय, तर ह्या कमळाच्या फुलावरती तुम्ही आठवड्यातून साधारण 2 दिवस तरी कमीत कमी त्याच्यावरती काही पुष्प हातात घेऊन किंवा काही फुलांच्या पाकळ्या हातात घेऊन मंत्रपुष्पांजली करायची. हे कमळ की जे विपरीत परिस्थितीमध्ये अतिशय सुंदररित्या वाढतं आणि अतिशय सुंदर दिसतं, म्हणजे आपण लक्ष्मी किंवा भगवान ब्रह्मदेव यांचा प्रिय कमळ हे आपल्याला माहीत आहे. तर ते जे वाढतं तर ते अतिशय स्वच्छ पाण्यात किंवा स्वच्छ जागेत वाढत नाही. मुळात ते वाढतं तर ते चिखलात किंवा दलदलीत वाढतं. त्याच्या